मैत्री दिनांच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मैत्रीसाठीच एक आज मी कविता घेऊन आलो आहे. चला तर मग ऐकूयात. कधी एकटा झालो बसलास जवळ येऊनी, कधी एकटा झालो बसलास जवळ येऊनी, ठेवून हात खांद्यावर सांग म्हणती कहाणी. कधी एकटा झालो बसलास जवळ येऊनी, ठेवून हात खांद्यावर सांग म्हणती कहाणी. बरं हां, उपाय नसेल कदाचित तयाजवळ त्याचा, उपाय नसेल कदाचित तयाजवळ त्याचा, परी हसण्यास भाग पाडे तडजोड शब्दांची लावणी. ऐसा मित्र असावा वृक्ष आयुष्यात सर्वांच्या, ऐसा मित्र असावा वृक्ष आयुष्यात सर्वांच्या, भाव मनातले जाणूनी येती आनंद घेऊनी. पडलो कधी हरलो कधी मिटण्यास डोळे आले, जाता जाता जगण्याची नवी आशा येई घेऊनी. बघा, मित्र असाच असतो. स्वप्न नवे दाखवून नव भरारीस भाग पाडे, स्वप्न नवे दाखवून नव भरारीस भाग पाडे, अडकलो भूतकाळात वर्तमानात आणे खेचुनी. ना पैसा ना कशाची हौस हवी मनास त्याच्या, ना पैसा ना कशाची हौस हवी मनास त्याच्या, बस मैत्री तयाशी हीच आयुष्याची मेजवानी, बस मैत्री तयाशी हीच आयुष्याची मेजवानी. धन्यवाद.